आमचे मामा, आमचे मामा, कंस मामा,
आणि सावतर मामा.
बाबानो, शकुनी मामा आणि लाडके मामा, आमचे लाडके मामा.
इकडं विधान भवनामध्ये भेटीला जायचं आहे. तुम्ही इकडं 0 मैलला या सर,
सरकार बसलंय खुर्चीवर,
या 0 मैलला इथं रस्त्यावर आहोत आम्ही, या.
सरकार बसलंय खुर्चीवर, सरकार बसलंय खुर्चीवर, सरकार बसलंय खुर्चीवर. असं कसं देत नाही,
राठोड साहेब आले आहे. राठोड साहेब म्हणजे तुम्ही खोटं कोण बोलताय म्हणते, मला सांगितलं म्हणते एक तास आहे, अर्धा तास आहे.
असं कसं देत नाही.
संभाजीनगर सारखंच केलं म्हणे, संभाजीनगरलाही तसंच चॉकलेट
मुख्यमंत्र्याशी, मुख्यमंत्री
माता की, भारत माता की.
दिलं ते. बोलवायचंच नाही ना मग.
हम सब, हम सब. आमचे मामा,
शिंदे मामा
या बसा. तुम्ही पण या हो साहेब, तुमचं नेतृत्व आहे इकडे.
नाही नाही नाही, आमचं काही नाही बा.
आमचे मामा, लाडके मामा, प्रेमाचे मामा आणि कंस मामा.
या इकडे या, या बोलत.
हे कसं काय?
साईडवर उभं आले का म्हणा.
अरे बाबा नो, एकनाथ मामा द्यायला तयार आहे.
आणि सावतर मामा, सावतर मामा, सावतर मामा, सख्खे मामा.
लाडके मामा, लाडके मामा, कंस मामा, कंस मामा आणि सावतर मामा, शकुनी मामा.
लाडके भाचे, लाडके भाचे.
काय करायचं मामा? मला तुम्हाला सर्वांना एक सांगायचं आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील हे मंडळी जे आहेत, मी डिपार्टमेंटला पण साहेब सांगू इच्छितो, हे जे मुलं आहेत हे 36 जिल्ह्यातली मुलं आहेत.
हा
हे मुलं पहिला कुठेतरी काम करत होते. निवडणुकीपूर्वी आम्हाला हे सुंदर चॉकलेट दिलं आणि सत्तेमध्ये आलं तेव्हा उतरले, रस्त्यावर बोलायची परिस्थिती निर्माण झाली आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये ह्या मुलांना पुन्हा एकदा रोजगार मिळाला पाहिजे म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून वेगवेगळे आंदोलन या ठिकाणी होतात.
उभा टाकू का का बसूनच?
धन्यवाद. जरा जागा द्या, त्यांच्याकडे जाऊ द्या मला. जरा तुम्ही इथं उभं राहा, मी इकडे जातो.
या सर या.
हा या.
हिवाळी अधिवेशनाचा दुसरा दिवस आणि सत्ताधाऱ्यांना घेरण्यासाठी जे आहे महाराष्ट्रातील वेगवेगळे आंदोलन आपल्याला दिसत आहे. सध्या आपण बघितलं असेल मुख्यमंत्री जे युवा प्रशिक्षणार्थी जे विद्यार्थी आहेत त्यांचा हा मोर्चा निघालेला आहे आणि चॉकलेट दाखवत एकंदरीत सरकारला घेरण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
मोर्चा क्रमांक 2चे अधिकारी मोहारे आणि त्यांचा स्टाफ पुढील मोर्चा निघण्याच्या तयारीत आहे.
आपण जर बघितलं असेल तर संपूर्ण जे आहेत ते तरुणांनी ते चॉकलेट दाखवलं आहे आणि सरकारला जे आहे एकंदरीत आशय जे आहे ते चॉकलेट दाखवून करताय.
आपण स्टाफ लावून घ्यायचा आहे मागे.
काय सांगाल, काय मागणी आपली आहे प्रामुख्याने?
राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या अगोदर देवेंद्र फडणवीस, एकनाथ मामा यांनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना काढली आणि त्या प्रशिक्षण योजनेच्या माध्यमातून राज्यातील 1,75,000 युवकांना 1,75,000 युवकांना कायमस्वरूपी रोजगार देण्याचं आश्वासन दिलं. निवडणुकीमध्ये ठिकठिकाणी त्यांचे भाषणं झाले आणि त्यांनी लाडक्या भावाला, लाडक्या बहिणीला खुश केलं आणि सत्ता काबीज केली आणि सत्ता सिंहासन पटकवल्यानंतर 11 महिन्याचा कार्यकाळ आता या युवकांचा, युवतींचा संपलेला आहे आणि आता या राज्यातल्या प्रशिक्षित युवकांना हे सरकार वाऱ्यावर सोडत आहे. मग निवडणुकीच्या अगोदर हे काय चॉकलेट होतं का? म्हणजे निवडणुकीच्या अगोदर आम्हा युवकांना कायमस्वरूपी रोजगाराचं चॉकलेट दिलं गेलं आणि आम्हाला फसवलं गेलंय, म्हणून या सरकारचा निषेध व्यक्त करत आम्ही आज चॉकलेट मोर्चा काढलोय. आम्हाला चॉकलेट नको, आम्हाला रोजगार हवा. आम्हाला चॉकलेट नको, अरे आम्हाला चॉकलेट नको.
हवा चॉकलेट नको तर आम्हाला रोजगार हवा अशी मागणी आहे ते संपूर्ण या आंदोलकांनी केलेली आहे. कॅमेरामॅन सुनील सोबत तेजस मुलकर, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.
सरकार बसलाय खुर्चीवर,
युवक उतरला रस्त्यावर,
सरकार बसलाय खुर्चीवर,
युवक उतरला रस्त्यावर.
चॉकलेट देणाऱ्या सरकारचा
धिकार असो, धिकार असो. एक वर्ष.